पण अचानक मन बदललं तर फ्रेम बघून असं म्हणजे असं वाटलं घेऊन जाऊ घरी. आता डिसाईड करतो कोणती कुठली. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. So hey guys, welcome back to the your YouTube channel Dhuris Vlog. So तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आहोत शिर्डीमध्ये धर्मशाळेवर. आपला स्टे होता इकडे आणि आम्ही इकडे चाय पितोय. सॉरी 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 सॉरी, चुकून याला पाय लागला. तर आम्ही इकडे आता चाललोय रेडी होऊन नाश्ता करायला. आता चाय पिऊ, बाहेर जाऊ, बाहेर जाऊन नाश्ता वगैरे करू. प्रसाद घ्यायचा आहे आम्हाला आणि थोडी खरेदी पण करायची आहे. आणि पुढे पण मंदिरात काल चांगल्याच प्रकारे दर्शन झालं आमचं, एकदम वीस मिनिटात दर्शन झालं, खूप मस्त झालं. आणि मस्त बाहेर वगैरे जाऊ, थोडं फिरू पण. आणि मग आजचा स्टे आमचा इकडे आणि मग आम्ही उद्या इकडे निघणार आहोत. तर फिरूया पुढे, कंटिन्यू करूया. राम भावांनो, तर आता आपण आलोय शिर्डीमध्ये. शिर्डीमध्ये तर आहेतच, पण आता आपण आलोय प्रसादालयामध्ये. जेव्हा पण आम्ही शिर्डीत थांबतो इकडे येतो प्रसादासाठी, कारण की जर इकडे आलो आणि जर इकडे जेवलोच नाही तर मग काय अर्थ राहील. कारण की जी फाईव्ह स्टार हॉटेलला पण चव नसते ती इकडे बाबांच्या प्रसादाला असते. तर आता आपण आलो आतमध्ये जेवायला. आम्ही निघालो तर नाश्ता करायला, परत म्हटलं नाश्ता करण्यापेक्षा जेवणच करू. तर आता आपण आतमध्ये जाऊ, जेवण करूया आणि मग बाहेरून बाकीची शॉपिंग वगैरे आहे ती करूया. आपण आलोय आतमध्ये भावांनो आणि पाच जण तिकडे बसू. एक आ तर फुल प्रसादालयामध्ये गर्दी असते दरवर्षी, म्हणजे याच्याहून जास्त असते. अजून काय पालखा वगैरे असतात त्यावेळेस. आणि दरवर्षी म्हणजे इकडे रोजच मोफत जेवण असतं. आपलं इकडनं काउंटरवरनं तिकीट्स घ्यावे लागतात. तर आता मी जेवायला बसू आणि मेनू पण दाखवू की इकडचा हा एक आले. बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल की पब्लिक आता हे पूर्ण हळूहळू भरेल, तशी गर्दी तसं पूर्ण भरतं. तर ही पण एक साई सेवा असते की दररोज लोकांना इकडे जेवण म्हणजे पुरवलं जातं. मग तो गरीब असो, पैसेवाला असो, की काही असो, तर इकडून आलेला प्रत्येक माणूस उपाशी जात नाही. सो आता आपण बघूया की जेवणामध्ये काय आहे आणि पुढे पुढे कंटिन्यू करूया. साईराम.
दादा अशा प्रकारे चपात्या देतात आहेत. आणि तर आपलं जेवण आलेलं आहे. जेवणात आहे शिरा, चपात्या, वाटाण्याची भाजी, अजून एक कसली तरी भाजी आहे आणि डाळ भात. तो आम्ही सगळे आता जेवायला बसलोय, जेवू आणि पुढे मग कंटिन्यू करू. तो काय आमचा झालेला आहे जेवण. आता आम्ही सगळे हात धुवायला आणि हे दोघं बघा तिकडे थांबलेत, जेवतात की काय समजत नाही मला. आम्हाला तर नेहमीसारखा लेटच आहे. तो आम्ही मस्त जेवलो, आता चाललोय हात वगैरे धुवू, त्यापुढे इथून बाहेर जाऊ, मग थोडी शॉपिंग वगैरे करू आणि मग बघू पुढचा कार्यक्रम कसं काय होतं. वा. अशी आली दादा, ती अशी आली फ्रेम आहे का?
दर पे आरियाना में.
ती अशी आली ती दाखवा ना.
मला आवडली.
हा, कोणती चांगली वाटते सिद्धांत?
द्वारकामाई, द्वारकामाई.
द्वारकामाई.
हा,
आपण आलोय फ्रेम घ्यायला आणि काकांचं दुकान शिर्डीमध्येच आहे. जाता आता अचानक म्हणजे मी कधी अजूनपर्यंत घेतली नव्हती, फॅमिलीने आणलेली, पण अचानक मन बदललं. तर फ्रेम बघून असं म्हणजे असं वाटलं घेऊन जावं घरी. आता डिसाईड करतो कोणती कुठली आणि घेऊया. तुम्ही पण कमेंट सेक्शन मध्ये सांगा तुम्हाला कोणती आवडते. बघा
द्वारकामाई मस्त वाटत. उभी आहे ना ती.
हा, ह्याला का वल्ल्या कपड्यांनी पूजा काय होणार नाही नक्की? स्क्रॅच वगैरेचं काय? ठीक आहे,
चल चल घेतोय चल.
मी घेतली आहे.
हम्म, सांग काय.
तू पण घेतली काय? घरी फ्रेम बघ, ती वाली बघ, मोठी वाली.
हे घे मी. हो काका, एक पॅक करा. अजून काढा ना.
हा का फ्रेश पीस आहे का? अजून आहे का? बघूया. माझ्या काय मुंबईला घेऊन जायचंय.
अरे झोपल्या झोपल्या.
आणि मी कसं मी ऍक्च्युली मी म्हणजे येतो इकडे शिर्डीला दरवर्षी आम्ही वार येतो, पण मी कधी फ्रेम वगैरे घेऊन नाही आलो फॅमिलीमध्ये. पण अचानक मला ते बघून ना हे झालं, बोललो की घेऊ.
ही बाई, हे भारी आहे.
ह्याच्यामध्ये अजून एक काढा जरा.
हे बघ ना जरा.
नाही त्यांनी घेतली.
मला पण एक काढा.
अशी स्ट्रेट काढा काही इथं झोपली झोपलेली वाटत.
हा,
हा घे कैरी घे.
घे ना.
आम्ही आलो कैरी घ्यायला. कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटलं? दादा
अजून पन्नास शंभर रुपये यायचे असते एजन्सी.
हा ते आता काय राहिलं? अजून काय प्रसाद राहिला ना घ्यायचा?
हा,
चलो चलो फिर प्रसाद लेने जाते.
ए अरे अरे चावडीत फ्रेम नेऊ ना.
तू काय घेतोय? पेरू? अरे वा, शॉपिंग करायला आलाय तू इकडे.
सही आहे. चला
खाणार का? थांबा ना, खा आता. हे हातात राडा घेतलाय.
या कैरी घ्यायला.
मला जास्ती दिली.
हा ना, अरे पण
माझी बॉडी बघितली.
चल तर आतमध्ये जाऊ आणि बाकीच्या गोष्टी आपण जाऊ.
थांब, पहिले थोडं हातात घेऊन जाऊ. हे आम्ही थांब ना.
हा.
साईराम.
साईराम साईराम. बाबांचा फोटो आपण आतमध्ये दाखवून आला द्वारकामाईमध्ये.
राहुलने पेपर काढलाच नाही.
मस्त आपलं दर्शन पण झालं आणि मस्त दाखवून पण झाला फोटो वगैरे.
काय ऑर्डर केला रे?
व्हेज बर्गर आणि कोक. थकलोय भाई. पेरू घेऊन आला बोलतो मॅकडी मध्ये. सो गायज आपली ऑर्डर पण आली आणि आपला आपले मित्र पण भेटले, ते पण शॉपिंगच करत होते. सो फटाफट ऑर्डर संपूया आणि आपापल्या रूमवरती जाऊया. साईराम भावांनो, सो वेळ आली आपली की धर्मशाळा सोडायची आणि सगळे म्हणजे ऑलमोस्ट निघाले जाते इकडनं. आणि सहा दिवस कसे गेले कळाले नाही. तीन दिवस आपल्या इथे स्टे होता, म्हणजे नऊ दिवस. आता हीच मजा, हाच जोश पुढच्या वर्षी असेल. सो बस जास्त काय बोलू नाही शकत, तुम्ही ब्लॉग बघितले असतील. सो भेटूया आपण परत पुन- पुढच्या वर्षी. सो जर तुम्हाला आजपर्यंतचे ब्लॉग आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हां सबस्क्राईब करायला विसरू नका. साईराम.